मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग पंचवीस. आता पुढे. गिरिजाच्या भीतीने अभयने गणपतला बाहेर नेत म्हणाले, अरे बावळट, तू इथे काय करतोय आणि तेही असा का आत आलास? अभय चिडून म्हणाला. साहेब, दार उघडे होते म्हणून आत आलो. पण त्यामुळे मला माहीत तर झाले की तुम्ही इथे राहता. गणपतचे भलतेच सुरू होते. ते पण ठीक आहे, पण असे माझे आणि तिचे फोटो काढायची काय गरज होती? अभय त्याला ओरडत म्हणाला. ते जरा चुकलेच माझे. वहिनी चिडल्या असतील. मी जाऊन त्यांची माफी मागून येतो. गणपत जाऊ लागला तसे अभयने त्याची मानगुटी पकडून त्याला त्याच्या रूममध्ये नेले. ती तुझी वहिनी नाहीये, समजले ना? अभय त्याला म्हणाला. हो साहेब, त्या माझ्या वहिनी नाहीत, माझ्या मालकीणबाई आहेत. चुकून वहिनी म्हणालो. गणपत कान पकडून. अरे बावड्या, ती वहिनी नाही म्हणजे माझी बायको नाही ती. अभयला असे झाले होते की काय बोलू म्हणजे या या अडाण्याच्या डोक्यात शिरेल. इकडे कुठे आणले तुम्ही अभयराव? गणपत त्याची रूम पाहत म्हणाला. ही माझी रूम आहे आणि ती तिची रूम आहे. अभय म्हणाला. पण तुम्ही नवरा बायको असे वेगवेगळे का बरं राहता? गणपतचं तेच. अरे तुला म्हटले ना मी, ती माझी बायको नाहीये. अभय चिडून म्हणाला. खोटं बोलू नका साहेब, तिच्या गळ्यात मंगळसूत्र पाहिले आहे मी. तरी खोटं बोलता, देवाला घाबरा जरा. गणपत रागाने म्हणाला. हो आहे तिच्या गळ्यात मंगळसूत्र, पण ते मी बांधलेले आहे का ते कन्फर्म करायचं ना आधी. अभय म्हणाला. मग चला की गावाला तिकडे आपण थाटात तुमचं लग्न लावू. मग घाला तुमच्या हाताने मंगळसूत्र, कुणी काय बोलणार नाही तुम्हाला. गणपत मनाचे मांडे खात म्हणाला. अभयने कपाळावर हात मारून घेतला. बाबांना पण यांना हा गणपतच भेटला होता का माझ्या मागे सोडायला? गणपत, त्या बाई आहेत ना, माझे त्यांच्याशी लग्न झालेले नाहीये. ती माझी बायको नाहीये, समजले आहे का तुला? अभय शांतपणे त्याला समजू लागला. अरे देवा परमेश्वरा, म्हणजे ते शहराकडचे माणसे राहतात तसे लिव्ह इन रिलेशन मध्ये राहता की काय तुम्ही बिना लग्नाचे एकत्र? गणपत गालाला हात लावत जीभ चावत म्हणाला. गणपत, लिव्ह इन रिलेशनशिप तुलाही माहीत आहे, पण आम्ही बिना लग्नाचे पण एकत्र नाही राहत आणि लग्न करून पण नाही. अरे आमच्यात तसे काहीच नाहीये. अभय वैतागून म्हणाला. असे कसे काही नाही? मी पाहिले आहे तुम्हाला बरेच एकत्र जाताना. गणपत बोलायला ऐकतच नव्हता. तू कधी पाहिलं आम्हाला एकत्र? अभय विचार करत म्हणाला. माझ्याकडे पुरावा आहे, हे बघा फोटो. गणपत त्याच्या खिशातून फोटो काढत अभयला दाखवत म्हणाला. अभयने ते फोटो पाहायला सुरुवात केली. ते फोटो पाहून अभय चकित झाला. ते फोटो अभय गिरिजा ड्रेस मटेरियल आणायला गेले होते तेव्हापासून तर ते आता मंदिरात जाऊन आले तिथपर्यंतचे होते.
आणि ते फोटो पाहून कुणालाही असे वाटले की ते दोघे नवरा बायको आहेत. फोटोच तितके जेन्युइन होते. इतके रोमँटिक तर नवरा बायकोही वाटणार नाही इतके ते फोटो रोमँटिक काढलेले होते. आयला, फोटोग्राफर मी आहे की हा? कसले भारी फोटो काढले आहेत. काय दिसतोय राघू मैनावाली. गणपत एक डोळा मिचकवत म्हणाला. इसने तो मेरे मन की बात छीन ली. तो मनाशीच म्हणाला. अभय मग शांत होऊन त्याने गणपतला सांगितले, गणपत डार्लिंग, तूच रे तूच फक्त एक खरा, बाकी सगळे खोटे आहेत बघ. तू बरोबर वळखलेस. हो, ती माझी बायको आहे, पण आमचे अजून लग्न नाही झाले. अभय ड्रामा करत म्हणाला. मग ते मंगळसूत्र? ते कुठून आले तिच्या गळ्यात? गणपत. ते मंगळसूत्र नाहीये. अभय म्हणाला. मग काय आहे ते? गणपत. ते मंगळसूत्र आहे, एका बाबांनी दिले आहे तिला घालायला. भूत बाधा झाली होती तिला, तेव्हापासून आहे तिच्या गळ्यात. तिच्या अंगात आत्म्याने प्रवेश केला आहे. त्यामुळे आम्ही लग्नाचं थांबवलो आहोत. ती आत्मा तिच्या अंगातून निघाली की आम्ही लग्न करू. अभय नाटकी चेहऱ्याने म्हणाला. म्हणून तुम्ही सगळे लपवत होता? आता माझ्या ध्यानी आले. आणि तुम्ही त्यामुळे वेगवेगळे राहता, हो ना? गणपत दुःखी चेहऱ्याने म्हणाला. आत्ता कसे काय लगेच याच्या डोक्यात शिरले? अभय विचार करू लागला. गणपत पण ना. बरं गणपत, आता तू घरी जा. बाबांना सांग की मी अजून लग्न नाही केलं, ते सगळं खोटं होतं म्हणून. माझ्यासाठी एवढं करशील ना गणपत? जर तू तसे केले नाही तर बघ तिच्या अंगातील आत्मा तुझ्या मागे लागेल. मग ती आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा बाहेर असे होईल. अभय त्याला घाबरवत म्हणाला. साहेब, असे नका बोलू. मी भूतखेतांना जाम भितो. गणपत म्हणाला. हो ना? मग जा बघू आता आणि मी सांगतो ते लक्षात ठेव. कुणाला सांगू नकोस. असे म्हणता म्हणता अभयने त्याला बाहेरपर्यंत नेऊन सोडले. तो बिचारा तिथून निघून गेला. अभय रात्रभर ते फोटो पाहत बसला. त्या फोटोमधून एक गोष्ट त्याला स्पष्ट दिसली होती म्हणजे गिरिजाच्या त्याच्याबद्दलच्या भावना, ज्या गिरिजा जरी लपवत असली तरी फोटोत दिसत होत्या. गिरिजा बऱ्याच फोटोत त्याच्याकडेच पाहत होती, ते पण त्याचे लक्ष नसताना. तिची ती नजर त्याचा जीव घेत होती. असे काय आहे तिच्या मनात नक्की जे तिच्या ओठावर कधीच नसते? खरंच मी तिला आवडत असेन का? हा प्रश्नाचं उत्तर तिच्या चेहऱ्यावर दिसत आहे. तिला मी आवडतो का हे विचार करण्यापेक्षा मी खरंच तिच्या प्रेमात पडलो आहे का हे जाणून घेणे माझ्यासाठी गरजेचे आहे. प्रेमात पडल्यावर जे होतं तेच होत आहे का मला आता? तीन वाजले आहेत आणि मला झोप लागत नाहीये. मी मोबाईलमध्ये गाणी लावली नाहीयेत.
तरी माझ्या कानात इम्रान हाश्मीचे रोमँटिक गाणी सुरू आहेत. गिरिजा माझ्याशी एक शब्दही नीट बोलत नाही पण मला सारखं तिच्याशी बोलत राहावे वाटते. ती सतत माझा अपमान करत असते तरी मी निर्लज्जसारखा तिच्या मागे मागे करत असतो. तिला आनंद मिळेल यासाठी चंद्र तारे तोडून आणायचं मन होतं. ती माझ्यापासून दूर जाईल याची भीती वाटते. तिची काळजी घेऊ वाटते आणि विशेष म्हणजे तिचा रुसवाही खूप गोड वाटतो. त्या सर्व फोटोच्या नादात अभयला रात्रभर झोप लागली नाही. तो फक्त तिचाच विचार करत होता. सकाळ कधी झाले त्याला कळलेच नाही. आज तिला भेटून तिच्याशी मनातले बोलायचं का? पण काय बोलणार आहे मी? हेच की hi Girija, I love you. आज मला असे काहीतरी म्हणायला पाहिजे तिच्या डोक्यात शिरेल गणपतसारखं. सखे, माझा तुझ्यावर जीव जडला आहे. सांग मी काय करू, जगू की मरू असे म्हटले तर ती आधी झाडू घेऊन मला कचऱ्यासारखं झाडून टाकेल. मी जर तिला डायरेक्ट जाऊन म्हटले की ए गिरिजा, तू मला आवडतेस, माझे प्रेम आहे तुझ्यावर, मी तुझ्याशी लग्न केलं तर चालेल का? एक मिनिट, हे प्रपोज करणे म्हणजे किती अवघड गोष्ट आहे यार. आज लक्षात येत आहे. यापूर्वी कधी गरज नाही पडली. मुली तर आपोआप पाहून यायच्या. मी गिरिजाला जर खरंच प्रपोज केलं तर काय रिॲक्ट करेल ती? तो इमॅजिन करू लागला. ती म्हणेल गेट आउट. त्याच्या इमॅजिनेशनमध्येच त्याच्या तोंडावर दार धडकन बंद झाले. तो त्याच विचारात बाहेर आला. मग तो फ्रेश होण्यासाठी गेला. आज त्याने प्लेन क्रीम व्हाईट आणि ब्लॅक पॅन्ट असे फॉर्मल कपडे घातले होते. हातात वॉच, केस जेल लावून सेट केले होते. तो त्याचा जॅकेट घालून ऑफिसला जाण्यासाठी निघाला. अभय तयार होऊन बाहेर आला आणि तो गिरिजाच्या घरचे दार वाजवायला तोच तिने दार उघडले. आज आज मीटिंग होती म्हणून तिने प्लेन ग्रे साडी नेसली होती. केसांची लांबसडक वेणी पुढेच होती. तो क्षणभर तिला पाहत राहिला. वॉव, काय टायमिंगला तू दार उघडले, कमाल आहे ना? मी दारात उभा आहे असे मनातून फील झाले का तुला? अभय हसत म्हणाला. नाही, मला वाटले तू गेला असशील ऑफिसला म्हणून मी दार उघडले. तसे पण मी फक्त ऑफिसला जाण्यासाठी दार उघडले आहे, गिरिजा म्हणाली. हो का? तो तिचा रागावलेला चेहरा पाहून गालात हसला. मी पण आता ऑफिसलाच जात आहे. सेम सेम, तो म्हणाला. आज आपण दोघेही एकाच वेळी ऑफिसला जाण्यासाठी निघालो आहोत, तो तिचा मूड फ्रेश करण्यासाठी म्हणाला. अभय, मला तुला एक सांगायचं आहे, सिरियस होत म्हणाली. हिला पण मला प्रपोज करायचं आहे का? तो केसांवर हात फिरवत म्हणाला. मला पण तुला एक सांगायचं आहे. म्हणजे ॲक्च्युली खूप काही सांगायचं आहे, अभय नर्व्हस होत म्हणाला.
अभय, मी जे बोलणार आहे ते महत्त्वाचे आहे. गिरिजा म्हणाली. माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. नीट ऐक. तू यापुढे माझ्या घरी यायचे नाही किंवा मी तुझ्या घरी येणार नाही. आपले जे काही काम असेल ते फक्त ऑफिसमध्ये. इथे तू तुझ्या घरात आणि मी माझ्या घरात. समजले? गिरिजा एक दमात म्हणाली. गिरिजा, तू शांत हो आधी. नाहीतर चक्कर येऊन पडशील. हे घे पाणी. तो तिला त्याच्या बॅगमधून पाण्याची बॉटल देत म्हणाला. तुला मी काय म्हटले ते कळले का? ती चिडून म्हणाली. अगं पण झाले काय एवढे? मी काय केलं ते तर सांग. तो विचार करत. काय केलं? काल जे काही झाले ते काही कमी होतं का? ते गृहस्थ जे काही म्हणाले आपल्याबद्दल ते मला अजिबात आवडले नाहीये. त्यामुळे हेच ठीक आहे की आपण एकमेकांपासून लांब राहू. गिरिजा म्हणाली. मग आपण एकमेकांच्या जवळ होतो का आधी? अभय हळूच म्हणाला. ती रागाने पाहू लागली. म्हणून तो म्हणाला. म्हणजे तो गणपत बावळट आहे गं. त्याचं काय मनावर घेतेस तू? तो असाच काहीपण बडबडत असतो. तू लक्ष नको देऊ. अभय तिला शांत करत म्हणाला. मग ते भटजी? त्यांचं काय? फक्त तेच नाही, सगळेच आपल्याला सोबत पाहून असाच विचार करत असतील. गिरिजा म्हणाली. मग म्हणू दे ना. त्यात काय एवढे? तो अगदीच लाईटली घेत म्हणाला. काय एवढे? हे सर्व तुला एवढीशी गोष्ट वाटते का? मी इथे कोणत्या परिस्थितीत राहते याची जरा काही कल्पना आहे का तुला? मला माझी बदनामी केलेली आवडणार नाही. गिरिजा रागाने म्हणाली. अगं मी सांगितले गणपतला तसे काही नाही म्हणून. तू प्लीज मला यावरून वाद घालायचा नाही. मला जे वाटते ते मी तुला सांगितले. गिरिजा असे म्हणत जाऊ लागली. अगं पण गिरिजा, कुणी काही म्हटले तर आपण चांगले मित्र आहोत ना? मला नको आहे अशी मैत्री. मला तुझ्याशी कुठलेच नाते नाही ठेवायचं. झाले एवढे पुरे. तुला कदाचित राग येईल पण मी आज स्पष्ट सांगते. गिरिजा चिडून म्हणाली. अभयचा रडवेला चेहरा झाला होता. बाय, मला यावर आता काहीच बोलायचं नाही. असे म्हणत ती निघून गेली. तो गप्प पाहत राहिला. ती इतकी चिडेल असे वाटले नव्हते. ती पटापट पायऱ्या उतरून खाली गेली. नकळत तिचे डोळेही पाणावले होते. त्याला ते सर्व बोलणे गरजेचे होते का? ती स्वतः पुन्हा पुन्हा विचार करत होती. अभय त्याच्या कारमधून ऑफिसला जात होता. गिरिजाचं बोलणे अजूनही त्याच्या कानात घुमत होते. तिला मी मित्र म्हणूनही नको आहे मग प्रेमाची गोष्ट तर लांबचीच आहे. का समजून घेत नाही ती मला? मी तर फक्त मैत्रीची अपेक्षा केली होती ना? मग तेही चुकीचं आहे का? अशी कशी ती बोलून निघून जाऊ शकते? मी तिच्यासाठी काहीच नाही का? स्वतःला इतकं बॉक्स पॅक करून त्यातलं लिमिटेड आयुष्य का जगत आहे ही?
कुणी काही बोलले या गोष्टीचा विचार करत आयुष्य काढणार आहे का ती? मी नाही हे सर्व मनात ठेवू शकत. त्रास होत आहे मला या सर्वांचा. ते काही नाही, मी आज काही झाले तरी तिला स्पष्ट सांगणार आहे की हो आहे माझे प्रेम तुझ्यावर. काय करणार आहे ती? नाही म्हणेल जास्तीत जास्त. पण निदान माझ्या भावना तरी कळतील तिला. विनाकारण असे राग करते. मला माझ्या रागाचं परफेक्ट कारण तरी मिळेल. इतके दिवस घाबरत होतो की ती दूर जाईल म्हणून. तिच्या मनाविरुद्ध कधी बोलायचे नाही अशी आणि तसे तिला जर दूर व्हायचंच असेल तर खरं जाणून घेऊन झाली तरी निदान माझ्या भावना तरी कळतील ना तिला. इतक्यात त्याचा फोन वाजला. मिस्टर पटेल त्यांचा फोन होता. त्याने फोन रिसीव्ह केला. हॅलो सर, अभय म्हणाला. कुठे आहेस? सर म्हणाले. रस्त्यात आहे, तो ड्राईव्ह करत म्हणाला. अजून रस्त्यावर काय करतोयस? जरा लवकर निघत जा, सर चिडून म्हणाले. का, मला बघितल्याशिवाय चैन पडत नाही का तुम्हाला? अभय म्हणाला. काय म्हणालास? इडियट, आज मीटिंग आहे माहीत आहे ना? मिस्टर पटेल. मीटिंगच आहे ना, तुमचं लग्न तर नाही ना? येतो ना मी, काही मुहूर्त निघून जाणार आहे का? असे म्हणत त्याने फोन कट केला. नॉनसेन्स, असे म्हणत सरांनी फोन ठेवला. त्या दोघांची नेहमीची भांडणे असत. आज सर्वच स्टाफची विशेष मीटिंग होती. गिरिजा आली तसे मिस्टर पटेल केस नीट करत म्हणाले, या गिरिजाजी, तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन आणि डिझाईन असलेली फाईल हे सर्व आणले आहेत ना सोबत? त्यांनी विचारले. हो सर, रेडी आहे सर्व, गिरिजा म्हणाली. ते मीटिंग हॉलमध्ये जमले होते. स्नेहा व गिरिजा सोबत बसल्या होत्या. मायरा आणि गीता ह्यापण सोबत होत्या. गिरिजा स्नेहासोबत बोलत होती. हा अभय कुठं राहिला अजून नाही आला? तो नाही आला तर मला प्रेझेंटेशन करावे लागेल, स्नेहा म्हणाली. बघ कर ना, त्यात काय? गिरिजा म्हणाली. हे तू बोलत आहेस? तू सुपरवुमन झाली आहेस, स्नेहा म्हणाली. आता तूच म्हणालीस ना की की प्रत्येक गोष्टीत नाही म्हणत राहिलीस तर प्रगती होणार नाही, गिरिजा किंचित हसत म्हणाली. दार उघडून अभय आत आला. तो आला तसे त्या दोघांची नजरानजर झाली आणि गिरिजा गप्प होत नजर चोरू लागली. त्याच्या हातात फाईल होती आणि तोही गप्पच होता. तो येऊन गिरिजा आणि स्नेहा बसलेल्या त्यांच्या समोरच थोडं पुढे बसला. अगदीच समोर समोर म्हणून स्नेहा त्याला खुणेनेच म्हणाली की लुकिंग नाईस. गिरिजा, मी आलीच हां. स्नेहा गिरिजाजवळ उठून अभय शेजारी बसायला गेली. तो शांत त्याच्या फोनमध्ये पाहत बसला होता. तू आज इतका शांत शांत का आहेस? काय झाले? स्नेहा म्हणाली. कुठे काय? काही नाही, तो म्हणाला.
काय झाले अभय? मला नाही सांगणार का? ती म्हणाली. काही झालेलं नाही तर काय सांगू? बरं मला आता प्रेझेंटेशन करायचं आहे. मी त्याची तयारी करत आहे. तो म्हणाला. थोड्या वेळाने जिओन कंपनीचे सीईओ, त्यांचे सेक्रेटरी आता तिथे मीटिंगसाठी आले. त्यांना अभयने प्रेझेंटेशन देत त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा सांगितला. त्यानंतर गिरिजाचा नंबर होता. ती डिझाईनबद्दल थोडे बोलणार होती. तिच्याकडून होईल तितके छान प्रेझेंटेशन केले. त्यावेळी मायरा आणि रुबी मुद्दाम खाजून खरूज काढावी तसे गिरिजाला नको ते प्रश्न विचारायला सुरू केले. तिने प्रेझेंटेशनवर फोटो शो करत कंपनीच्या पॉलिसीबद्दलही माहिती द्यायला द्यायला सांगितली होती. त्यामुळे तिची गडबड झाली. ती कन्फ्यूज झाली होती. म्हणून मिस्टर पटेलने अभयला तिथे जाण्यासाठी खुणवले. तो तिथे गेला आणि त्याने तिच्या हातात एक पेज दिला. कंपनीच्या बरेच पॉलिसी आहेत. कंपनी कोणत्याही प्रोजेक्टची जाहिरात करत असताना त्या सर्व पॉलिसी पॉलिसी ऑफर करते. गिरिजा त्या कागदात पाहून म्हणाली. त्या कोणकोणत्या पॉलिसीज आहेत? सीईओने विचारले. गिरिजा अभयकडे पाहिले. ते सगळं मरू दे. मी काय सांगतोय ते ऐक. तो तिच्या कानात म्हणाला. हां बोल ना. ती हसत म्हणाली. समोर सगळे त्यांना डिस्कस करताना पाहत होते. I love you. तो तिच्या कानात म्हणाला तसे तिच्या पापण्यांची हालचाल एकदम बंद झाली. समोर उभे ते दोघे, लाईटचा फोकस फक्त त्या दोघांवर होता. बाकी सर्व अंधारात होते. जणू काही तिथे ते फक्त दोघंच असावेत असा काहीसा आभास तिला झाला. तो क्षण तिच्यासाठी जितका सुंदर होता तितकाच वेदना देणाराही होता. तिला काय बोलावे कळत नव्हते. तिच्या घशात काटे आले. वेळ काय आणि हा बोलतोय काय? नालायक. आजच एवढे लेक्चर दिले तर सुधारायची गोष्ट लांब राहिली, वर I love you म्हणत आहे. काय बोलत आहेस तू? इथे सिरियस सिच्युएशन आहे. गिरिजा राग कंट्रोल करत खाली पाहत हसत म्हणाली. मीही सिरियस होऊनच सांगत आहे. बघ किती आनंद ओसंडून वाहत आहे तुझ्या चेहऱ्यावर. तोही हसत म्हणाला. बरं अभय, इथून पुढे तू प्रेझेंटेशन कर हां. गिरिजा फाईल त्याच्याकडे देत रागाने पाहत जाऊ लागली. पण ती फाईल घेत असताना तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. म्हणजे तुझे होकार आहे असे समजू ना मी? तो मुश्कीलपणे म्हणाला. मला माहीत होतं की काहीही म्हटले तरी ही इथे काहीच रिॲक्ट करणार नाहीये. ती गप्प त्याच्याकडे पाहतच गेली. तो गोड हसला. सॉरी एव्हरीबडी. इथून पुढे जे काही क्वेश्चन असतील ते मी कंटिन्यू करेन. असे म्हणत त्याने सांगायला सुरुवात केली. गिरिजा जाऊन बसली तसे स्नेहा तिच्याजवळ सरकत म्हणाली, अभय काय म्हणाला तुला तिथे? स्नेहा डाऊटने पाहत होती. तो पॉलिसीबद्दल सांगत होता. गिरिजा म्हणाली. मला तसे नाही वाटत. तो नक्कीच दुसरं काहीतरी म्हणाला. तू मला सांगत का नाहीयेस? स्नेहा थोडी चिडलीच. त्यामुळे गिरिजा थोडी घाबरली. आधीच ती अभयचे ते शब्द ऐकून गार पडली होती. ते सारखे तिच्या अंगावर शहारे आणत होते. हृदयाचे ठोकेही वाढले होते. तिने आधी तिथल्या बॉटलमधले पाणी प्यायले. काय म्हणाला तो तुला गिरिजा, सांग ना. ती पाणीच पीत राहणार आहे. स्नेहा तिच्या हातातून बॉटल घेत म्हणाली. अगं स्नेहा, म्हटले ना, ते पॉलिसीबद्दल होतं. दुसरं काय असणार आहे? हवे तर त्याला विचार. गिरिजा अडखळत म्हणाली. त्याला काय विचारू? तो म्हणतो काही नाही, तू म्हणते काही नाही. तुम्हा दोघांचं नक्की चालले काय आहे? तुम्ही दोघेही आता मला टाळत असता. पहिल्यासारखं आपले बॉन्डिंग राहिलेच नाही. स्नेहा मध्ये समोर पाहत पुन्हा गिरिजाशी बोलत होती. पण मी आता हिला काय सांगू? तो माझ्या शेजारी राहतो? की त्याच्या ओळखीचे लोक मला त्याची बायको समजतात? की त्याने आता मला जे काही म्हटले ते? यातले एक जरी मी तिला सांगितले तरी आमची मैत्री कायमची तुटणार आहे हे नक्की आहे. जोई या कंपनीच्या सीईओला गिरिजाचे डिझाईन्स खूप आवडले. ॲडव्हर्टाइजमेंट आयडियाजही आवडले. एकंदरीत मीटिंग चांगल्याप्रकारे पार पडली. मायरा आणि रुबी नाक मुरडतच तिथून निघून गेल्या. पण मीटिंग सुटताच स्नेहा गिरिजाला तोच प्रश्न विचारत होती. सर्व जात होते, त्या दोघीच तिथे होत्या. अगं काय सांगू? गिरिजा म्हणाली. तुमच्यात काय बोलणे झाले ते सांग. त्याचे वागणे जरा वेगळे वाटते मला, म्हणून मी विचारत आहे. स्नेहा जिज्ञापूर्वक म्हणाली. तुला काय वाटत आहे नक्की? गिरिजा तिचा चेहरा पाहत. तिला कळले तर नाही ना? मला असे वाटतं की काहीतरी महत्त्वाचे सांगत होता, पण ते मीटिंगशी संबंधित नाही. स्नेहा म्हणाली. असे काय असणार आहे मीटिंगमध्ये? मीटिंग व्यतिरिक्त तो काय सांगणार आहे? गिरिजा खोटं बोलत होती. मी सांगतो तुला मीटिंगमध्ये मी गिरिजाला काय सांगत होतो. अभय त्यांच्या जवळ येत म्हणाला. त्याला पाहून गिरिजाचे डोळे मोठे झाले. आता हा काय सांगणार आहे? हां सांग मग तूच, काय म्हणालास ते? स्नेहा त्याच्याकडे पाहत म्हणाली. मी मीटिंगमध्ये तिला I love you म्हणालो. बस खुश? तो स्नेहाकडे पाहत म्हणाला व परत गिरिजाकडे पाहू लागला. गिरिजाने कपाळावर हात लावला. हे भगवंता, काहीही काय बोलत आहेस? गिरिजाला राग येईल. स्नेहा म्हणाली. अगं खरंच, मी तिला I love you म्हणालो. पाहिजे तर विचार तिला. हो की नाही गिरिजा? तो तिच्याकडे बोट करत म्हणाला. ती दात ओठ खात त्याच्याकडे पाहून म्हणाली, मला काही बोलायचं नाही, मी जाते. असे म्हणत ती फाईल घेऊन निघून गेली. बघ, मी म्हटले होते ना तिला राग येईल.
काहीही काय म्हणतोस? स्नेहाला वाटले होते की मस्करी करत आहे, पण त्याची नजर तिच्यावर स्थिरावली तेव्हा तिच्या एक गोष्ट लक्षात आली. गिरिजा ती जात असताना ही अभय तिला जाताना पाहत होता. त्याच्या डोळ्यात आज वेगळेच भाव होते. खरंच I love you म्हणला असेल का हा तिला? तिला हा क्षणभर प्रश्न पडला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आमच्या ह्या व्हिडिओला तुम्ही जरूर लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. ह्याचे पुढचे भाग तुम्हाला ऐकण्यासाठी मिळून जातील. धन्यवाद मंडळी.